आहेत. आणि आत्ता क्षणाची मोठी बातमी म्हणजे राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार आज सायंकाळी शपथ घेणार आहेत. पण त्यापूर्वी ज्या घडामोडी घडतात त्या कशात बघा. पार्थ पवार आणि शरद पवारांमध्ये दीड तास बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. शरद पवारांकडून म्हणजे पार्थ पवारांकडून शरद पवारांना शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. कारण आज सकाळीच पत्रकारांशी संवाद साधताना सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत याबद्दल मला काहीच माहिती नाही असं म्हणून शरद पवारांनी एकूणच मोठी चर्चा निर्माण केली. पण आता या भेटीमध्ये म्हणजे दीड तासांच्या या बैठकीत पार्थ पवारांनी शरद पवारांना शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण देऊ केलेलं आहे. पार्थ पवारांकडून शरद पवारांची मनधरणी करण्यात आली आहे. शरद पवारांच्या भेटीनंतर पार्थ पवार निघाले. पार्थ पवारां पार्थ पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे या ठिकाणी चर्चेला होते. पार्थ पवार यांनी गेली पावणे दोन तास गोविंद बागेत संपूर्ण पवार कुटुंबियांसमवेत आजच्या शपथविधी सोहळ्याकरता आपण उपस्थित राहावं असा आग्रह केल्याचं समजतंय. आणि याच गोविंद बागेत पार्थ पवार यांनी स्नेहभोजन करून नंतर गार्डनमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत गुप्त देखील चर्चा केल्याचं दिसतंय. पण आता असं कळतंय देवगिरी बंगल्यावरनं सुनेत्रा पवार ज्या आहेत त्या विधिमंडळाच्या दिशेने निघालेल्या आहेत. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याच्या अगोदर पक्षीय नियमानुसार पक्षाचा गटनेता म्हणजे पक्षाचा प्रमुख निवडायचा असतो. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा गटनेता जो आहे तो निवडला जाईल आणि त्या अनुषंगाने आपण जर पाहिलं आता देवगिरी बंगल्याकडनं सुनेत्रा पवार काही क्षणामध्ये विधिमंडळाच्या परिसरात पोहोचतील. एकमताने एकमुखाने त्यांची गटनेता म्हणून निवड केली जाईल. गटनेता म्हणजे त्या पक्षाचा प्रमुख आणि तो त्या पक्षाचा प्रमुख म्हटल्यानंतर सर्वस्वी त्या पक्षातल्या निर्णयाचे अधिकार त्या व्यक्तीचे असतात, त्या गटनेत्याचे असतात. यापूर्वी पक्षाचे गटनेता अजित पवार होते आणि अर्थात क्रमप्राप्त म्हणजे उपमुख्यमंत्रीपद देखील त्यांच्याकडे होतं. त्यामुळे आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्या अगोदर सुनेत्रा ताईंना गटनेता म्हणून निवडलं जाईल. या संदर्भातला प्रस्ताव जो आहे दिलीप वळसे पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेता आहेत, आमदार आहेत, ते मांडतील आणि त्याला अनुमोदन हे छगन भुजबळ देणार आहेत. एकमुखा एकमुखानं ही निवड जी ती केलं जाईल आणि त्यानंतर त्यानंतर जर आपण पाहिलं तर अर्थात सगळ्यांचं लक्ष असेल ते संध्याकाळच्या शपथविधी सोहळ्याकडे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या बरोबर आहेत. गोविंद, काय माहिती आत्ता क्षणाची?
विशाल, खरं तर कालपासूनच News eighteen Marathi या सगळ्या घडामोडीचे वेगवान जे बाबी आहेत ते प्रेक्षकांना आपण देतो आहोत. थोड्या वेळापूर्वीच सुनेत्रा पवार ज्या आहेत त्या विधिमंडळाकडे आता इकडनं रवाना झाल्या. मात्र त्या इकडनं निघण्याआधी देवगिरीच्या बाहेर मी आहे आणि ते इथनं जाण्याआधी आशिष शेलार त्यांना भेटायला आले होते आणि अगदी दहाच मिनिटामध्ये त्या आता विधान भवनाकडे जे आहे ते रवाना झालेल्या आहेत. त्यांच्यासोबत अजित पवारांचे जे सेवेसहाय्यक होते मुसळे असतील की सुनील मुसळे किंवा सतीश मोघे हे देखील त्यांच्यासोबत होते. अर्थातच ज्या घडामोडी आहेत त्यांना वेग येताना दिसतोय. मात्र सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राष्ट्रवादीचे जे आत्ता विधिमंडळाची बैठक होईल आणि त्यामध्ये गटनेता ठरवला जाणार आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचं कमबॅक होतंय का त्या त्यावर देखील तिथे चर्चा होती आहे. आणि त्याचबरोबर पार्थ पवार जे आता शरद पवारांकडे गेलेले आहेत, त्याचबरोबर इतर जे मान्यवर आहेत त्यांना देखील आमंत्रण देण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे असतील किंवा शीर्षस्थ नेते जे आहेत या सगळ्या राष्ट्रवादी पक्षातले, ते आता थोड्याच वेळात त्यांची बैठक होईल, निवड होईल सुनेत्रा पवारांची आणि त्यानंतर जो शपथविधीचा एकूणच कार्यक्रम असणार आहे त्याचीही त्याचंही नियोजन तिथंच केलं जाणार आहे. अर्थात राज्यपालांकडे आता कोण जातं आणि त्यांना कोण निवेदन देते याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. मात्र तुर्तास अत्यंत महत्त्वाची जी घडामोड आहे की आशिष शेलार इथे आल्यानंतर अवघ्या दहा मिनिटात सुनेत्रा पवार त्यांच्या पाठोपाठ निघालेले आहेत आणि त्या विधिमंडळाकडे पोहोचत आहेत अशी माहिती आहे. विशाल.
धन्यवाद गोविंद या सगळ्या माहितीबद्दल. अशाच पद्धतीने सगळ्या घडामोडींवरती तू लक्ष ठेवून राहा, तुझ्याकडनं अपडेट घेत राहू. जाऊयात वैभवकडे. वैभव सोनवणे देखील या सगळ्या या सगळ्या घडामोडींमधली बित्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचवतात. वैभव, काय माहिती?
विशाल, विधिमंडळामध्ये थोड्याच वेळात सुनेत्रा पवार पोहोचतील. सगळी तयारी पूर्ण झाली आहे. त्यांच्या आधी तटकरे, त्यांच्याबरोबर प्रफुल्ल पटेल, मुश्रीफ, छगन भुजबळ हे सगळे पोहोचलेले होते. आमदार बऱ्यापैकी जे दुरून येणारे आमदार होते ते आमदार विधान भवनामध्ये गेले. त्यांच्या आधी रुपाली चाकणकर गेलेल्या होत्या. अनेक आमदार हे रस्त्यामध्ये आहेत. मात्र जे अजित पवारांचे जे सगळे निकटवर्तीय होते ते सगळे आमदार जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या बैठकीला सुरुवात होईल, ज्याच्यामध्ये विधिमंडळ गटनेता निवडला जाईल आधी आणि त्यानंतर साडेपाच वाजेच्या सुमारास सुनेत्रा पवार या शपथ घेतील. साधारण वेळ जो आहे तो बराच आहे, एक ते दीड तासाचा वेळ आहे. त्याच्यामध्ये श्रद्धांजलीचा प्रस्ताव जो आहे तो ठेवला जाईल सुनील तटकरेंकडून आणि त्यानंतर गट विधिमंडळ गट गटनेता निवडण्याचा प्रस्ताव जो आहे तो ठेवला जाईल. या सगळ्या प्रस्तावांनंतर काही महत्त्वाचे आणखी प्रस्ताव जे आहेत ज्या चर्चा कानावरती येतात त्यात धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करणं असू द्यात किंवा सुनेत्रा पवार यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नेमणूक असू द्यात, अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रस्तावांवरती चर्चा जी आहे ती विधिमंडळ गटनेत्यांमध्ये विधिमंडळ गटनेता निवडायच्या या बैठकीमध्ये होईल किंवा त्याची माहिती या आमदारांना दिली जाईल असं समजतंय. आज सकाळपासून ज्या वेगानं घडामोडी घडतायत, पार्थ पवार हे बारामतीमध्ये शरद पवारांची भेट घेऊन बाहेर पडलेत, त्यांच्याकडे नेमका काय निरोप आहे या सगळ्या गोष्टींची माहिती जी आहे ती आमदारांना दिली जाईल. कारण सकाळपासून वातावरण वातावरण जे आहे ते प्रचंड तापलेलं होतं. शरद पवारांनी आपल्याला कुठली माहिती न देता हा निर्णय घेतला असल्याचं स्पष्ट केल्यानंतर आमदारांमध्ये मोठी चलबिचल झालेली होती. त्यामुळे
बिलकुल वैभव, तू तू ही सगळी माहिती पूर्ण करच, पण आपल्याबरोबर आपले सहकारी जितेंद्र जाधव देखील आहेत. जितेंद्रकडे काही या संदर्भातला अपडेट आहे. जितेंद्र.
अगदी आपण बघतोय की काल हा सर्व शपथविधीचा निर्णय झाल्यानंतर आज सकाळी तात्काळ सव्वा आठच्या दरम्यान शरद पवार यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्व काही भूमिका स्पष्ट केली. अहो, एकंदरीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरण होणार, विलीनीकरण एकत्र येणार होतं का? येणार होत्या. कुठ बैठक कुठं झाली होती? गोविंद बागेत झाली होती. कधी झाली होती? सतरा तारखेला. एकत्र कधी येणार होते? बारा बारा फेब्रुवारीला. आणि असं सगळं असताना दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर हे अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, यांनी यू टर्न घेतलेला आहे. ह्या बैठकीसंदर्भात आम्हाला काय माहितीच नाही असं सांगतात. आणि त्यानंतर आता सर्व घडामोडींना राज वेग आल्यानंतर आता साधारणतः साडे अकराच्या दरम्यान पार्थ पवार यांनी गोविंदबागेत प्र प्रवेश केला. या ठिकाणी तब्बल पावणे दोन तास त्यांची चर्चा झाली. शरद पवारच नव्हे तर खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार, रणजित पवार, राजेंद्र पवार, संपूर्ण पवार कुटुंबीय या ठिकाणी होतं. आतमध्ये काय चर्चा झाली हे आपल्याला कळू शकलं नाही. नंतर त्यांचं स्नेहभोजन देखील या ठिकाणी झालं. बाहेर आल्यानंतर पार्थ पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या गार्डनमध्ये दोघांमध्ये गुप्त चर्चा देखील झाली आणि नंतर त्यांनी गाडीत बसून बाहेर म्हणजे गोविंद बागेतून निघून गेले. त्यानंतर आपण त्यांना मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अवघ्या पाच ते सात ते दहा सेकंद बोलले असतील. आपण शपथविधी शपथविधीला पवारसाहेब येणार आहेत का हे विचारलं असता त्यांनी हो किंवा ते आपल्याला कळू शकलं नाही, फोन बंद झाला. त्यामुळं आता एकंदरीत आजच्या शपथविधीला पवारसाहेब उपस्थित राहणार का हे आपल्याला पाहायचं आहे. माझ्याबरोबर संकेत देखील आहे, संकेत देखील अधिकची माहिती तुम्हाला देईल. संकेत, आपण एकंदरीत सकाळपासून या हे कव्हरेज करतोय, कसं वाटतं बघता तुम्ही याकडे?
सर, आपण जर पाहिलं तर सकाळी साडेआठच्या दरम्यान पवार साहेबांनी इथे प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यात त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि तिथून सगळा हंगामा सुरू झाला. साडे अकराच्या दरम्यान पार्थ पवार इथे पोहोचले आणि ते पुढे दोन तास ते या बैठकीत होते. अर्थात सगळं पवार कुटुंब या बैठकीत होतं. <clears throat> एक गोष्ट मला प्रामुख्याने सांगावीशी वाटते की सकाळपासून बारामतीत जे काही घडतंय त्याच्यामुळे जो अपेक्षित फोकस मुंबईकडे असायला हवा होता आज मीडियाचा म्हणा किंवा सर्वांचा, तो बारामतीकडे शिफ्ट झाला.
तो तो बारामतीत
तर कुठेतरी हा तो मुद्दाम केलेला प्रयत्न होता का असाही मला आता एक प्रश्न पडलेला आहे. कारण की अर्थात सुनेत्रा पवार शपथविधी घेणार होत्या, सगळ्या हालचाली आज मुंबईकडे होत्या, आपण आपले डिप्लॉयमेंट पण सगळं तसं केलं होतं, पण अचानकपणे बारामतीत आज सकाळपासून आणि सकाळपासून म्हणजे अगदी सकाळपासून आठ वाजल्यापासून जे बारामतीत घडतंय आपण सगळ्या आज सकाळपासून इथे आहोत, सगळा फोकस जो आहे हा बारामतीकडे आलेला आहे. तर कुठेतरी या बैठकीला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालं आणि आता आपण पाहिलं की पार्थ पवार आले होते, अर्थात पवारांनी नाराजी व्यक्त केली. पुढच्या दोन तासामध्ये पार्थ पवार होते तिकडून पवारांना भेटायला आले, त्यांनी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न अर्थात केला असेल, कुटुंबच आहे ते. नंतर आपण पाहिलं गार्डनमध्ये पण कुठे त्यांच्यामध्ये ताण जाणवला नाही, ते कॅश.
मी मी जितेंद्र तुझ्याकडे येतोच. बारामतीत नेमकं काय घडतंय हे तर आपण जाणून घेतच राहू. आता जाऊयात विधिमंडळाच्या परिसरात, कारण आता सगळेच राष्ट्रवादीचे प्रमुख नेते जे आहेत ते सुनेत्रा पवार यांची वाट बघतायत. <clears throat> अगदी काही क्षणांमध्ये तिथे त्या पोहोचू शकतात. दहा मिनिटांपूर्वी देवगिरी बंगल्यातनं त्या निघालेल्या आहेत आणि आता त्या कुठल्याही क्षणी विधिमंडळाच्या परिसरात पोहोचतील. त्यानंतर सभागृहात एकमताने त्यांच्या गटनेता पदाच्या विषयाला घेऊन प्रस्ताव जो आहे, म्हणजे त्यांना गटनेता करण्यासंदर्भातला प्रस्ताव जो आहे तो मांडला जाईल.